नमस्कार, Kappi'sRecipes मध्ये आपलं स्वागत आहे. ज्यांना ज्यांना ही भाजी आवडते त्यांनी नक्कीच ओळखलं असेल ही भाजी कुठली आहे ते. मी इकडे बारीक methi chi bhaji करते. तुम्ही म्हणाल बारीक methi chi bhaji आणि असं कसं, तर ही मी काल आणली होती भाजी. आणि ही जर भाजी आपण अशीच ठेवली ना तर ती सगळी खराब होते. मग एक टिप म्हणून तुम्हाला सांगते, methi chi bhaji जर तुम्हाला चांगली ठेवायची असेल ना तर अशी आपण कागदात बांधून ठेवायची. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, मेथीच्या भाजीतलं मॉइश्चर हे बघा, हे असं कागद शोषून घेतं. त्याच्यामुळे आपण ही अशी methi chi bhaji कागदामध्ये बांधून ठेवायची. ही बघा, काल रात्री आणलेली भाजी किती सुरेख राहिलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, ही भाजी चिरून घ्यायची आहे. चिरून घ्यायची म्हणजे आपण काय करायचं, इथून मुळं आहेत ना ही अशी एवढी कापून घ्यायची, बाकीची ही भाजी आपण करायला घ्यायची आहे. मुळं आपल्याला ही टाकून द्यायची आहे. चला मी आता दाखवते ही भाजी कशी निवडायची ते. आणि ही भाजी ना चिरूनच धुवायला लागते, कारण ह्याच्यामध्ये असं मध्ये मध्ये बघा हे असं मेथीचं कव्हर असतं, शिवाय वाळू असते, तर ते सगळं गेलं पाहिजे म्हणून ही आपल्याला, कारण ही भाजी एकदा विस्कटली ना की आपल्याला चिरता येत नाही. त्याच्यामुळे आपण काय करायचं, हे मूळ चिरून घ्यायचं, ह्या दोरीच्या अलीकडे आणि पलीकडे आपण कापून घ्यायचं, मग आपल्याला व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर ही भाजी 3 ते 4 पाण्यामध्ये धुवायची आहे आपल्याला. चला मी दाखवते कशी चिरायची आणि धुवायची कशी ते. आता मी हा कागद असाच ठेवून देते, म्हणजे ह्या कागदामध्येच आपण तो जो कचरा आहे ते methi chi bhaji चिरलेला तो आपल्याला टाकता येईल. हे पहा, मी भाजी चिरायची कशी दाखवते. ही मुळं आहेत ना, ही मुळं अशी कापून टाकायची आणि काय करायचं, इकडे एक कट मारायचा, ही दोरी बाजूला काढायची आपण, इथे एक कट मारायचा आणि इथे अजून एक कट मारायचा, आणि जास्त असेल तर अजून एक मारायचा. असं करून ही भाजी निवडून घ्यायची आणि हे काढून घ्यायचे. अजून एकदा मी तुम्हाला दाखवते. आणि ही भाजी चाकूनी सुद्धा तुम्ही चिरू शकता. हे बघा अशा प्रकारे. हे टाकून द्यायचं आणि हे सुद्धा टाकून द्यायचं. अजून एकदा मी चिरून दाखवते.
हे बघा, हे असं काढून टाकायचं. ही भाजी निवडायला जास्त वेळ लागतो, व्हायला जास्त वेळ लागत नाही आणि ह्या भाजीला ना कांदा भरपूर लागतो. आता ही आपण भाजी अशी त्याच्यामध्ये अशी वाळू असते म्हणून आपल्याला ही भाजी चिरूनच धुवायला लागते. मी आता ही सगळी भाजी चिरून घेते. हे बघा, एवढी झाली आहे चिरून. आता 4 जोड्या राहिल्या त्या पुन्हा दाखवते. आणि या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे ही भाजी फक्त मुंबईलाच मिळते. त्याच्यामुळे मी काय करते माहिती आहे, माझ्या बहिणी एक पुण्याला आहे, एक सांगलीला आहे, एक नाशिकला आहे. त्यांना जर हवी असेल तर मी अशी आदल्या दिवशी घेऊन येते आणि अशा कागदामध्ये बांधून ठेवते आणि तसाच्या तसा कागद तो घेऊन जाते. त्याच्यामुळे काय होतं, ती भाजी दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत खूप छान राहते. त्याचं मॉइश्चर सगळं त्या कागदामध्ये उतरतं, त्याच्यामुळे ती भाजी अजिबात खराब होत नाही, खूप छान राहते भाजी. अशीच तुम्ही कुठलीही पालेभाजी अशी कागदामध्ये बांधून ठेवू शकता फ्रीजमध्ये. आणि मी ह्याआधी एकदा आमच्या गावाला मोहरीची भाजी मिळते, मोहरीचा पाला मिळतो, छान होतं. मग मी तिकडून सुद्धा घेऊन आले होते. तो सुद्धा पाला खूप छान राहिला होता 2 दिवस. अशा पद्धतीने जर तुम्ही भाज्या कागदामध्ये ठेवल्यात तर तुमच्या पालेभाज्या कधी खराब होणार नाहीत फ्रीजमध्ये. 8-8 दिवस नाही राहणार, पण 2 दिवस तर नक्कीच राहतील. एकदा करून बघा, तुम्हाला ही ट्रिक आवडेल. आता ही भाजी धुवायला खूप उशीर लागणार आहे. ह्याला 3 ते 4 पाण्यामधून ही भाजी काढायला लागते, कारण ह्याला वाळू असते, शिवाय त्या मेथीचं कव्हर असतं ते सुद्धा निघालं पाहिजे. हे पहा, भाजी दिसायला केवढी होती, त्याचा हा एवढा कचरा निघाला. तर आता कचरा आपण टाकून द्यायचा आहे. भाजी धुवायची कशी ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. कढई घेतलेली आहे, त्यामध्ये ही भाजी टाकते. भाजीत आता मी पाणी घालते, अजून घालायला लागेल पाणी. ही भाजी काय करायची, अशी अशी ढवळून घ्यायची, म्हणजे त्या भाजीमध्ये जी वाळू असते ती सगळी वाळू तळाला बसते. तुम्हाला आता दिसेलच किती वाळू आहे ते खाली.
जेवढी भाजी आणि कुठल्याही प्रकारची भाजी जेवढी खायला छान ना, त्याला तेवढी मेहनतसुद्धा भरपूर असते. आपण नॉनव्हेजमध्ये सुद्धा सगळ्यांना कोळंबी, प्रॉन्स वगैरे आवडतात, पण ते निवडायला सुद्धा तेवढाच त्रास असतो. तसंच आहे ही methi chi bhaji आवडते, पण ही चिरायला आणि धुवायला, भाजी शिजायला नाही एवढा वेळ लागत, पण तेवढी ती भाजी निवडायला आणि धुवायला वेळ लागतो. हे पहा, मी आता हे पाण्यातून काढून घेते. हे बघा, मी आणि वरचं वरचं काढून घेते. तुमच्याकडे गाळणी नसेल आपली तर चहाची गाळणी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे पहा, तुम्हाला दिसत असेल भांड्याच्या तळाला किती कचरा आहे, माती आहे. हे बघा, हे बघा, हे सालं आहेत आणि त्याची माती आहे त्याच्यात खाली. हे बघा, माती कशी हाताला लागते. आता हे पाणी आपण टाकून द्यायचं आहे. अशा प्रकारे मी 3 ते 4 पाण्याने भाजी धुवून घेणार आहे. नंतर दाखवेन भाजी किती सुंदर झाली ते. हे पहा, मी ते पाणी काढून घेतलं. हे बघा, वाळू केवढी आहे. ही वाळूतच होते भाजी, त्याच्यामुळे त्यामध्ये एवढी वाळू आहे. आपल्याला अजून 2 ते 3 पाण्यामधून काढायची आहे भाजी ही. चला मी धुवून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते.
हे बघा, मी इथे 3 ते 4 पाण्यामध्ये भाजी धुवून घेतलेली आहे. आणि आता आपण काय करायचं, अशी वरची वरची भाजी बाजूला काढून घ्यायची. आता आपल्याला ही पाण्यातून बाहेर काढून घ्यायची. या भाजीला कोणी बाळमेथी म्हणतं, कोणी समुद्रमेथी म्हणतं, आम्ही ह्याला बारीक मेथी म्हणतो. आणि आता ही मेथी सगळी बाहेर काढून घ्यायची. आता बघा तळाला किती कचरा आहे, मग अशी किती होता आणि आता किती राहिलेला आहे. बऱ्यापैकी म्हणजे भरपूर कचरा त्यातला निघून गेलेला आहे. आता जो तळाला गाळ आहे तो म्हणजे नुसती त्याची सालं आहेत मेथीची, बाकी जास्त वाळू वगैरे आता अजिबात नाही आहे त्यामध्ये. हे बघा, हे नुसती अशी सालं राहिलेली आहेत. आणि आता आपण काय करायचं, ही ताटात काढून घेतलेली भाजी आहे ती आपण चाळणीमध्ये काढून घ्यायची आणि ती निथळत ठेवायची आहे. त्याच्यात जर पाणी जास्त राहिलं तर आपली भाजी पाणचट होण्याची शक्यता असते, म्हणून अशी आपण जाळीमध्ये काढून घ्यायची. आता बघा भाजी किती सुंदर दिसते स्वच्छ धुतल्यानंतर. आणि मी आता कांदा चिरून घेते ही भाजी निथळत ठेवल्यानंतर.
ही दिसायला एवढी दिसते पण झाल्यानंतर खूप कमी होणार आहे, खाली बसते ती भाजी. आता इथे माझा कांदा चिरून झालेला आहे. मी कांद्यासाठी तेल घालते. कांदा जास्त लागणार आहे म्हणजे तेलसुद्धा भरपूर लागणार आहे. आणि आता इथे मी मिरची चिरून घेतलेली आहे. मिरची जास्त बारीक नाही चिरली आहे, म्हणजे ह्या भाजीमध्ये दिसली पाहिजे मिरची. आणि इथे 4 ते 5 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत मी. ह्या भाजीला कांद्याशिवाय काहीच चव नाही आहे. कांद्यामुळेच भाजीला खूप छान टेस्ट येते. कांदा असा छान गुलाबीसर रंगावर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर मी इथे 1 टीस्पून हळद घातलेली आहे आणि ती हळद त्या कांद्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. ती मिक्स करून झाल्यानंतर आपण जी मेथी धुवून ठेवली होती जाळीमध्ये, ती मेथी त्यामध्ये घालून घ्यायची आहे कांद्यामध्ये. पहा आता ही भाजी आपल्याला कढईभर दिसते, त्याच्यानंतर ही भाजी खाली बसणार आहे भाजी. आता ही आपण कांद्यामध्ये छानपैकी परतवून घेऊया. आणि त्यानंतर भाजीवर एक 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहे, जेणेकरून त्या भाजीला थोडीशी वाफ धरली पाहिजे. 5 मिनिटानंतर आपण झाकण काढून बघूया. हे पहा, ह्या भाजीला खूप छान वाफ धरली आहे. आणि आता आपण ह्या भाजीवरती अजिबात झाकण ठेवायचं नाही आहे. आणि आता त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार, तरी पण थोडं कमीच घालायचं आहे कारण भाजी अजून थोडी खाली बसणार आहे. जास्त मीठ झालं तर ह्या भाजीची सगळी मजा निघून जाईल. आणि आता ही भाजी येता जाता परतत राहायचं आहे, नाही तर खाली लागण्याची शक्यता असते. आणि बघा मीठ घातल्यानंतर पाणी किती सुटलं आहे त्याला. आणि अशीच भाजी आता झाकण न घालता शिजवून घ्यायची आहे. आणि आता त्यानंतर आपण काय करायचं आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या अशा ठेचून घेतल्या आहेत त्या घालायच्या आहेत. आणि त्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून ओलं खोबरं किसलेलं घालायचं आहे. ओल्या खोबऱ्याने या भाजीला खूपच छान चव येते. हे पहा, ओलं खोबरं आणि लसूण त्यामध्ये मिक्स करून घेतले आणि त्याचा स्वाद भाजीला लागेपर्यंत आपण ती भाजी परतून घ्यायची आहे. हे पहा, इथे आपली barik methi chi bhaji तयार झालेली आहे. खूप सुंदर झाली आहे ही भाजी. आणि आता ही भाजी मी चपातीबरोबर सर्व करते. तुम्ही ही भाजी भाकरीबरोबरही खाऊ शकता. आणि आता इथे मी हळदीचं लोणचं वाढते. ह्या लोणच्याची रेसिपी मी शॉर्ट्समध्ये अपलोड केली, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि आता इथे चपाती सर्व करते. त्यानंतर मी methi chi bhaji सर्व करणार आहे. ह्या मेथीच्या भाजीचा घमघमाट अख्ख्या घरभर पसरला आहे आणि चवीला तर अप्रतिम लागते ही भाजी.
ज्यांना ही भाजी आवडत नाही त्यांनी एकदा करून बघा, खूप छान लागते भाजी. असा वेगळाच माणूस असेल की ज्याला ही भाजी आवडत नाही. ही भाजी खरंच खूप सुंदर लागते. चला तर मग कशी वाटली बारीक मेथीच्या भाजीची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.